दुर्ग दुर्गेश श्रीमान रायगड. रायगड हा नुसता गड नसून अनेक मराठ्यांच्या बलिदानाची शौर्यकथा आहे. चला तर मग पाहूयात आपल्या राजांचा गड रायगड.
सुप्रभात मित्रांनो, मी ओंकार सुतार स्वागत करतो तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनल OS Films. तुम्ही थंबनेल आणि स्टार्टिंगचा जो इंट्रो बघून तुम्हाला समजले आपण कोणत्या गडावरती चाललो आहे. तर आपण चाललो आहे रायगडावरती आणि जस्ट पावणे पाच वाजता आहेत, घरातून निघतोय. आपल्यासोबत टोटल आठ जण आहेत, म्हणजे मला पकडून आठ जण आहेत. तर इथे टाईम नको वेस्ट करायला, कारण ऑलरेडी इथे सगळं मी पॅक कर म्हणजे ऑलरेडी केलं आहे पॅक सगळं. इथे ऑली झोपली आहे आणि बाकी सगळं पसारा पसारा. तर ठीक आहे, इथून निघूयात आणि खाली सगळ्यांना आपण भेटूयात. लवकरच निघायचं होतं, पण थोडा माहिती आहे आठ नऊ जण असतात तर किती लेट होतं ते. आज आपण मोठं व्लॉग करणार नाही आहोत, डायरेक्ट गडाच्या पायथ्याशी जाऊ किंवा थोडं जवळ पोचल्यावरती ड्रोन शॉट्स वगैरे ना चालू होईल. तर चला तर मग आधी खाली जाऊ, बाकीच्यांना भेटू, मग तिथून पुढचा प्रवास करूयात.
तर आपल्या ब्लॉगची सुरुवात आहे ना प्रॉपर पंक्चरवरनं सुरू झाली आहे.
जर पंक्चर नसेल ना, बावडांनी गाडी बघून निजामपूर इथून तेरा तेरा किलोमीटर.
कुठे आला आता ओमकार आपण? निजामपूर इथून तेरा किलोमीटर आहे. आणि आम्हाला एक आमची बाईक जी होती ना तिचं बहुतेक हवा कमी होती ना, आता पंक्चर तर असेल, तर बघूयात काय विषय त्याचा. आणि आपल्यासोबत आज दोन कपल आहेत. दोन कपल म्हणजे एक कपल एक कपल एकच आहे.
दोन कपल नाही, कपल एक आहे, माणसं दोन.
तू पण ओंकार दामोदरे होता काय?
हां, तुम्ही यांना बघितलं असेल ऑलरेडी आपला प्रिव्हियस ब्लॉग्समध्ये. आणि आपल्यासोबत एक, दोन आणि तीन हे तिघंजण नवीन आहेत. आणि आपला अण्णा आणि आपला बारक्या.
तर फायनली आम्ही रायगडाच्या पायथ्याशी आलो आहे, वडापाव खातोय, सगळेजण इथे आहेत आणि आपल्या ड्रोननी परत दगा दिलाय. तर बघूयात वरती आधी पूर्ण टॉपला जाऊयात.
ह्याला सगळे दगाबाजच भेटतात.
नाही नाही, इकडं इकडं ओम्या, इकडं बघ.
दगा बाजरे.
ओंकारला मुली आणि कॅमेरे आणि कॅमेऱ्याचे ऍक्सेसरीज वगैरे सगळं सगळं दगाबाजच भेटतात.
कॅमेरा तोंड इकडे.
सत्य आहे की नाही?
ठीक आहे, कोण चांगलं भेटत असेल तर नंबर पाठवा मला.
सत्य आहे की नाही?
चला आपण वरती जातो ना, भेटूयात. तर आपण फायनली चित्त दरवाजाच्या इथे येऊन पोचलोय आणि इथून खाली गेलेत ना ह्या साईडनी तर नाणे दरवाजा आहे. काय एक वडापाव जिरला का लगेच? हा,
आता वडापाव डबा बोलतोय.
पाऊस आला, पाऊस आला. इथून सरळ स्ट्रीटवरती बघा काय सुंदर धबधबा आहे.
शेवटनी पळवतो.
आमचा बारक्या आम्हाला घेतोय, घेतो म्हणजे नेतोय.
अरे चालून तुला.
वा.
हे बघ, खालून आहे ना नाणे दरवाजा आहे, इथून ही पायवाट आहे.
हां, ओके.
वरती जाऊन ही हा ही पायवाट आणि ती पायवाट एकत्र होतात.
हां, बघा समोर मस्त ना.
गर्दी झाली ना राज्याभिषेकाच्या दिवशी का इकडून चढायला लावतात आणि ही उतरायची वाट असते.
हां हां हां, ओके. हवा बघा, हवा मागे पण बघू शकता, हवा किती आहे. फाटू दे रे. बघा हवा कडक, खुश भेटते खुश हवेने. चला, ही ती जागा आहे जिथून चित्ता दरवाजा आणि हा मागून येणारा नाणे दरवाजा इथे येऊन एकत्र होतात आणि सरळ वरच्या दिशेला जातात. भारी अरे, एकदम थंड पाणी आहे. गमछेवाले बबुआ. हा बघा अजून इकडे.
काय रे व्लॉग इथं चालायला होईना, दोन पायऱ्या ब्लॉग बनवायला लागला जा.
तुला आवाज कोण टाकणार? तुझा म्यूट करतो घ्या आवाज, टेन्शन नको तू.
पवन शिंदे.
नाही काढायला तुला खायला दिले असते बघ. बघायला नाही काढले त्याला टाकते. भाजी कांदा भाजी घ्या, मॅगी घ्या पाहिजे, मॅगी पण आहे गरम गरम.
खालचं का काढते पण तू? खालचं कसं?
हा ओमकार चार पायऱ्या पण नीट चढत नाही आणि ब्लॉग करायला निघाला, म्हणून आजपासून मी ब्लॉग बनवणार.
हा अरे तू हा कर ब्लॉक. असा उलटा पकड आणि स्वतःच तोंड दाखव.
सो आजपासून गाईज मी ब्लॉग बनवायला स्टार्ट करत आहे ओमकार सुतारच्या पेजवरती. रोज डेली अपडेट बघत जा ब्लॉगचे.
आम्ही सारे खवय्ये.
खवय्ये.
असेच अनेक धबधबे आहेत आपल्या इथं. चला
आमच्या आहू कुठे आहेत?
सेवक गमछावाले तुमच्या आहो तिकडे पोचले. अरे थेरड्या टक्कल दाखवलं डायरेक्ट, लक्षात ठेव. समोर बघा धुकं येतात आणि हा समोर इथे महादरवाजा.
हॅलो गाईस, मैं रायगड आया था.
प्रॉपर धुकं आलंय आणि आपण येऊन पोचलोय महादरवाजापाशी. आणि सगळ्यांचे फोटो झालेत ना.
हे हत्तीच्या सोंडेसारखं आहे बघ, हत्तीच्या सोंडेसारखे,
हम्म कर्व ना एकदम.
सोंडेसारखे हत्तीच्या.
एक मिनिट थांब ना, एक मिनिट थांब ना, असं फिरू दे. बघ प्रॉपर आता दिसते की नाही? आता दिसते. बघ रोल ऑफ थर्ड दाखवतो.
दाखव की भावा.
चल चल ना, तुला रोल ऑफ थर्ड दाखवतो.
ए चला.
काय बोलतो, पॉज करून बघू शकता. आणि इकडे आम्ही तिकीट काढले ना, per person twenty five rupees आहे. चलो
तेव्हा येणार नाही.
या. तुझ्यावर कोणी ते फडकं टाकलेलं रे? रे री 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 सॉरी. ए अय तुझं कोणी फडकं टाकलेलं? कोणी फडकं टाकलेलं तुझ्यावरती?
जवळजवळ कर तो अंगावर आला.
कोणी फडकं? अरे बाप रे, किती टिक्स आहेत तुझ्यावर त्या.
काय ठीक आहे.
चला
हे मराठीत बोल, गाड्यावर आलायस.
टिक्सला काय बोलतो मराठी?
गोचिडी.
गोचीड किती तुझं गोचीड.
नंतर व्हिडिओ पाठव.
मित्रांनो हे बघा, आता धुकं जर कमी झाले, प्रॉपर टकमक टोक दिसायला लागले बघा. हे बघा, हा आहे हत्ती तलाव. दिसणार नाही, नंतर आपण ड्रोन शॉट घेऊ ना, त्याच्यातून दाखवू. जेव्हा हे धुकं जाईल तेव्हा मस्तपैकी ड्रोन शॉट घेऊ.
महादरवाजातून थोडं पुढे आल्यावर जो तलाव दिसतो तो हत्ती तलाव. गजशाळेतून येणाऱ्या हत्तींच्या स्नानासाठी आणि पिण्याच्या पाण्यासाठी या तलावाचा उपयोग केला जात होता.
आता येऊन पोहोचलो आम्ही राज सदरेजवळ आणि हे बघा पूर्ण पावसाने वांदे गेलेत. <laughs> ना ड्रोन उडवू शकत ना गोप्रो यूज करू शकत माईक सोबत. फोनमधून जितका आवाज येईल तितकाच. अरे बटन त्याचं रबर ओढचा उडालाय. <laughs> तुझं
हे बघ, ही हवा बघ, ही हवा बघ.
हो एक मिनिट.
ही राजसभा दोनशे वीस फूट लांब व एकशे चोवीस फूट रुंद आहे. येथेच आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे बत्तीस मणांचे सोन्याचे सिंहासन सुद्धा होते.
जय जय महादेव. आता आहे ना राज सदरेवरती गेलो होतो, काहीच शूट करायला मिळालं नाही कारण इतका पाऊस आहे, खूप बेकार. <laughs> थोडंफार केलंय, तुम्ही बघितलं असेल अगोदर. हे बघा मागे धुका बघा किती आहे.
तुम्ही हे समोरील बाजूस बांधकाम बघत आहात, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा राजवाडा आहे. इथे चौरस ओसरी असे बांधकाम पाहायला मिळते.
राजवाडा येऊन पोहोचलोय. इकडे तुम्हाला माहिती मिळेल, स्क्रीनशॉट मारून बघू शकता. पूर्ण असा इथे.
राजवाड्याच्या मागील बाजूस पश्चिम दिशेस सहा वास्तूंचे संकुलन केलेले तुम्हाला दिसेल.
असे आठ दरवाजे आहेत का?
ज्या महाराणीचे
पत्नी.
पत्नी त्यांच्या आठ
हम्म, हम्म. ओके.
त्या वास्तूला राणीवास असे म्हणून ओळखले जाते. त्यालाच लागून मागे शौचालय सुद्धा आहेत.
आणि हा असा इथून एंट्रन्स होता, बरोबर. ओके. हम्म, हम्म. असे आठ रूम्स आहेत ना? म्हणजे प्रत्येक महाराणीचा सेपरेट रूम असं. म्हणजे पाऊस गेला भावांनो.
या छोटेखानी दरवाजातून आतमध्ये आल्यावर तुम्हाला दिसेल की दोन्ही बाजूस शौचालय बनवलेले आहेत
हम्म, हम्म.
आणि हे बांधकाम आजही सुस्थितीत आहे.
सेपरेट का?
या सर्व पडझड झालेल्या वास्तू पाहून आम्हाला एकच गोष्ट वाटत होती की आत्ता ह्या वास्तू सुस्थितीत नाही आहेत, पण आपल्या येणाऱ्या पुढच्या पिढीसाठी तरी या वास्तू दिसतील का, तोपर्यंत या वास्तूचं काय होईल, याच गोष्टींवरची आमची चर्चा चालू होती.
नाही, आपली जनरेशन सगळ्यात ते बोलतात ना, सगळ्यात नशीबवान आहे की ऍटलीस्ट आपल्याला एवढं बघायला भेटतं.
एवढं तरी बघायला मिळतंय.
नाही आपल्या पुढच्या जनरेशनला don't know की एवढं सगळं बघायला भेटतं.
समिती आहे की
म्हणजे आताच एवढं बुरुज वगैरे पडायला वगैरे लागलं.
हम्म.
वरून बघशील ना आतमध्ये भरपूर पोकळ आहे. आता तुला असं वाटतंय त्यावरती जाळी टाकली बघ, कोणी पडू नये म्हणून, कारण का ते भरपूर खोल आहे.
हम्म, हम्म, हम्म. केवढं कोठार आहे. हे आहे धान्यसाठ्याचं कोठार आणि आता त्याच्यात जाळी लावले कारण कोणी पडलं नाही पाहिजे म्हणून. खूप खोल आहे बघा, आता दिसणार ना त्याच्यामध्ये लाईट नसल्यामुळे. खूप मोठे, खूप मोठे आहे. गडावरचा धान्य साठ्याचा कोठार. आणि बरोबर त्याच्या उजव्या बाजूला आहे ना नाण्यांचा वगैरे एका गडावर जो खजिना यायचा तो इथे ठेवण्यात यायचा. आता तुम्हाला म्हणजे धुक्यामुळे काय दिसत नाही आणि सगळी पडझोड झालेली आहे, त्यामुळे काही समजणार नाही ते पटकन.
हा बघा, हा आहे पालखी दरवाजा. महाराजांची जेव्हा पण पालखी निघते तेव्हा इथूनच या दरवाजातून येते पालखी. हा तुम्हाला कसा प्रॉपर सिनेमॅटिक लुक दिसत असेल बघा, किती मोठ्या पायऱ्या आहेत बघा.
हे सात बुरुज होते त्या टायमाला.
हम्म, हम्म.
त्या टायमाला सात फ्लोअरचे सात बुरुज बांधले होते त्यांनी. विचार कर, तीनच राहिले त्यातले आता, फक्त तीन राहिले.
पण जेव्हा पडझोड झाली तेव्हा ते तेव्हा ते सगळे नासधूस केली असेल ना तेव्हा.
हा, जेव्हा ती तोडफोड झाली तेव्हा
हम्म, हम्म, हम्म. आता किती राहिलेत फ्लोअर त्याचे? नाही नाही त्याचे फ्लोअर्स.
तीनच फ्लोअर राहिले.
अच्छा, हा महाराजांचा राजवाडा आहे आणि इथूनच महाराज दरबारात जायचे. पण इथे मग ओमकारने म्हणल्याप्रमाणे दोन दरवाजे होते, पण आता सध्या ते बंद केलेत आणि इथूनच महाराज जायचे दरबारामध्ये. रायगडावरती आलो आहे, पण प्रॉब्लेम असा झाला आहे की एवढं धुका आणि पाऊस आहे ना की एक शंभर मीटरच्या पुढचं काही दिसत नाही आहे. पाणी बघ किती साचलंय.
तिथून थोडासा जर कागद जरी फाटला ना तरी इथं दरवाजा आवाज ऐकायला यायचा.
हम्म.
तिथं कोणी एकदम बारीक आवाज जरी बोलला ना तरी इकडे ऐकायला यायचा.
हां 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 हां
विचार कर.
आर्किटेक्चर तेव्हाचं.
आत्ता पण जातो, नाही तेव्हाच नाही, आत्ता पण तू इकडून जर बोललास ना तर तिकडे ऐकायला जातो.
हां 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 हां. आता येऊन पोचलोय बाजारपेठेमध्ये आणि <laughs> किती जरी सांगून किती तरी दाखवायचा प्रयत्न केला ना तरी या धुक्यामुळे आणि पावसामुळे काहीही दिसणार नाहीये. तरी पण हे बघा, अशा प्रकारे म्हणजे पुढे बाजारपेठ, आतमध्ये दुकानासाठी जागा आणि आत त्याच्या मागे राहण्यासाठी अशी महाराजांनी या क बाजारपेठेची एक बांधणी केली होती. आणि जे खरेदी करायला जे येणारे होते ते घोड्यावरती म्हणजे राहून म्हणजे घोड्यावरती बसूनच खरेदी करतील अशी सोय त्यांनी केली होती. म्हणजे ते त्या काळी. हे बघा, या साईडला असे हे दुकान होतं आणि इथे त्यांचं सामान ठेवण्यासाठी जागा अशी. आणि ही जी बॅक साईड आहे इथे हे त्यांचं एक प्रकारे घर म्हणजे राहण्यासाठी असं सोय होती. म्हणजे जे विक्रेते म्हणजे माल विक्री करायचे त्यांच्यासाठी. आणि लांबच लांब रांग आहे. चला, गाय पण आहे बघा वरती. मा हे आहे जगदीश्वर मंदिर.
या मंदिरासमोर नंदीची भव्य आणि सुबक अशी मूर्ती आहे. मंदिरात प्रवेश केला की भव्य असा सभामंडप सुद्धा लागतो आणि त्याचबरोबर मंडपाच्या मध्यभागी एक भव्य असा कासव आहे आणि थोडंसं समोर पाहिलं की गाभाऱ्याच्या भिंतीस एक हनुमानाची भव्य मूर्ती सुद्धा दिसेल.
मंदिराच्या पूर्व दरवाजापासून थोडा अंतरावरती जो अष्टकोनी चौथरा दिसतो तीच आहे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी. छत्रपती शिवाजी महाराजांचा काल शके सोळाशे दोन चैत्र शुद्ध पंधरा इसवी सन सोळाशे ऐंशी या दिवशी रायगड येथे झाला. त्याचबरोबर उजव्या बाजूस वाघ्या कुत्र्याची समाधीसुद्धा आहे. इतिहासात असे म्हटले जाते की छत्रपती शिवाजी महाराजांचा अंत्यसंस्कार चालू असताना वाघ्या कुत्र्याने त्यांच्या आगीत उडी मारली होती. समोरील भिंतीवर एक शिल्प कोरलेले आहे. त्याचा अर्थ असा की सर्व जगाला आनंददायी असा हा जगदीश्वराचा प्रसाद शिवाजी राजांच्या आज्ञेने शके पंधराशे शहाण्णवमध्ये आनंदमान संवत्सर चालू असताना सुमुहूर्तावर निर्माण केला. या रायगडावरील हिरोजी नावाच्या शिल्पकाराने विहीर, तळी, बागा, रस्ते, स्तंभ, राजगृहे अशांची उभारणी केली होती.
आता महाराजांच्या समाधीच्या इथे आलो होतो. आता इथून निघायची तयारी आणि पुढे गेल्यानंतर टकमक टोकावर जाणार आहे. तिकडून कुठे आहे काय आहे? खाली डायरेक्ट घर पे. और अन्ना हमारे थोडेसे नाराज लग रहे. आता आमचा गड फिरून झाला आहे पूर्ण आणि आता आहे निघायची तयारी.
तर हा व्हिडिओ मध्येच कट करून मला घरून कंटिन्यू करायला लागतो आहे. याचं कारण म्हणजे पाऊस इतका होता रायगडावरती आणि आम्हाला पुढे काही शूट करता नाही आलं. बॅटरी वगैरे सगळं नेलेलं, पॉवर बँक होता आपल्याकडे, पण पावसाने सगळी वाटच लावून टाकली. ना आपल्याला ड्रोन शॉट्स घेता आले, ना कॅमेरा म्हणजे या गोप्रोमधून शूट करता आलं. जितकं केलं तितका हा व्लॉग मी तुमच्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न केला आहे. तर आता नक्की कमेंट करून सांगा हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला. आणि आपल्या श्रीमान रायगडावरती जाऊन म्हणजे मला तरी इतकं प्रसन्न वाटलं की जणू काही स्वर्गच. बोलतात ना ते स्वर्ग हा पाहायचा असेल तर रायगडावरती जावा. तर खरंच शब्दात नाही सांगू शकत इतका भारी अनुभव होता रायगडावरचा. तर ठीक आहे, हा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया आणि भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर चला तर मग भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये.